नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण बेन लागवडच्या प्लॉटवर आलेलो. शेतकरी मित्रांनो, बेन लागवड करत असताना अनेक शेतकऱ्यांना आपण बेन लागवड करताना व शेतकरी मित्रांनो, जे बेणं असतं आपल्या निवाडून निवाडून जे जाड बेणं असतं ते एका कोपऱ्याला लावावं लागत असतं आणि जे बारीक बेणं आपल्याला मिळालं असतं ते एका साईडला लागवड करावी लागत असते. तर याच्यामुळे काय होत असतं, ते जाड बेणं काय असतं त्याचे डिरही लवकर निघत असतं आणि वाढ आणि कटिंगलाही लवकर येत असतं ते. आणि शेतकरी मित्रांनो, जे बारीक बेणं असतं ते आपल्याला त्याचे हळूहळू वाढ होत असते, हळूहळू पोगा निघत असतो, त्याच्याने वाढ आणि शेवटपर्यंत आपल्याला लेट कटिंगला येत असतं. त्यासाठी वन टाईम आपला बाग हा जाड जे खोड असतं ते लवकर कटिंगला येतं. मित्रांनो, लागवड करताना एक असं करायचं आहे, एखाद्या कॅरी बॅग येत असते त्याच्यामध्ये आपल्याला बेणं लागवड करून द्यायचं आहे. लगेलग आपण ज्या दिवशी बेणं लागवड केलं आपल्या शेतामध्ये त्या दिवशी पिशवीमध्ये आपल्याला ते बेणं लागवड करून द्यायचं आहे. काय असतं, एखादी मर वगैरे होत असते, गांढर हुमणी वगैरे लागून आहे ना, आपलं जे खोड वगैरे मरत असते त्या ठिकाणी लगेच खड्डा करून ते पिशवीमधून काढून तिथं लावून द्यायचं आहे. म्हणजे सारखा बाग असतो, वन टाइम कटिंगला येत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला बेणाची लागवड.